महाभारतात अजून एक गोष्ट आम्हाला सांगितली गेली, शिकवली गेली की जेव्हा कधी असत्याच्या बाजूने बहुमत असत्याच्या बाजूने जर असेल तर सुडाचं राजकारण सुरू होतं. महाभारतामध्ये कौरवांचं बहुमत होतं, सत्ता असत्याच्या बाजूने होती. पण सत्ता असत्याच्या बाजूने जोपर्यंत होती आणि शकुनी सारखे पाताळ यंत्री लोक कूटनीतीनं षडयंत्र करत फासे टाकत होते, तोपर्यंत कौरवांचा विजय होत होता. राहुल नार्वेकरांच्या सारखे पाताळ यंत्री लोक जोपर्यंत कपटनीतीने फासे टाकतात तोपर्यंत कदाचित कौरव पक्षामध्ये सामील झालेली गद्दार गँग असेल किंवा सगळे भ्रष्टाचारी असतील, यांना असं वाटतंय की फासे आपल्या बाजूने पडतील. पण महाभारतामध्ये प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावर जेव्हा युद्ध सुरू झाले तेव्हा अंतिम विजय संख्येने कमी असणाऱ्या पांडवांचा झाला. तो अंतिम विजय आमच्या बाजूने असणार आहे. पण त्याच वेळेला सुडाचं राजकारण करणाऱ्या या लोकांचा चेहरा सुद्धा उघडा पडला पाहिजे. ज्या सुडाच्या राजकारणामध्ये सगळ्यांनी माध्यमांनीही विचार करावा आणि इथे जमलेल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने विचार करावा, जोपर्यंत सत्तेमध्ये आपण होतो तोपर्यंत किरीट सोमय्या नावाच्या व्हिडिओ स्पेशालिस्टने ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केलेले होते त्यातले आता कोण आहे? ज्यांच्यावर आरोप केले होते ते सगळेच्या सगळे त्यांच्या सोबत आहे. मग ते यशवंत सरनाईक, भावना गवळी पासून ते अगदी सत्तर हजार कोटीचा आरोप झालेल्या माणसांपर्यंतचे सगळे लोक त्यांच्या सोबत आहेत. पण ज्यांच्यावर सत्ता असताना आरोप नव्हते पण त्यांना सुद्धा तोडायचं आहे. सत्ता नसताना आरोप नव्हते ज्यांच्यावर, आपल्याकडे सत्ता होती तेव्हा ज्यांच्यावर ते आरोप नव्हते, असे लोक. मग त्यामध्ये अनिल परब साहेब असतील, रवींद्र वायकरजी असतील, किशोरीताई पेडणेकर असतील, राजन साळवी असतील, वैभवदादा नाईक असतील, कितीतरी अशी माणसं आहेत की ज्यांचा काही काही संबंध, सूरज चव्हाण या लोकांची नावं नव्हती. ही लोक सत्ता आपल्याकडे जेव्हा होती तेव्हा यांच्यावर कुठलेही आरोप नव्हते. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे, हे सरळ सरळ परसेप्शन असं आहे की तुम्ही आमच्या सोबत त्यांच्यासह आला असता तर आम्ही तुमच्यावर ईडीची कारवाई केली नसती. आम्ही ईडीची कारवाई करू जर आमच्या सोबत आला नाही. आम्हाला आनंद आणि अभिमान आहे की आमच्यासोबत राजन साळवी साहेबांच्या सारखे नेते आहेत जे मोडेल पण वाकणार नाही म्हणताय. आम्हाला आनंद आहे आमच्यासोबत सूरज भैया चव्हाण सारखी माणसं आहेत जे सूरज भैया सांगताय की आदित्य दादा चिंता करू नका, आत बसावं लागलं तरी चालेल पण लढू, या दमन यंत्रणेच्या विरोधात आम्ही लढू, ईट से ईट बजा देंगे.
आम्हाला आनंद आहे की आमच्यासोबत किशोरीताई पेडणेकरांच्या सारखी आमची बहीण आहे, आमची आई आहे. ती सांगते की एक वेळ माध्यमांच्या समोर येऊन यांच्या दडपशाहीला कंटाळत आम्ही आम्ही जाहीर ईडीच्या समोर आत्मदहन करावं का, पण आम्ही तुमच्या सोबत येणार नाही. ही ताकद ठेवणाऱ्या बायका, ही ताकद ठेवणारे शिवसैनिक आमच्या सोबत आहेत. तरी सुडाचं राजकारण करता? किती सुडाचं राजकारण करावं? या व्हिडिओ स्पेशालिस्टचा खरा चेहरा उघडा पाडल्यानंतर लोकशाहीचा चौथा खांब म्हणून काम करणाऱ्या प्रसार माध्यमांपैकी लोकशाही चॅनलच बंद पाडण्या इतका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.